नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
आज इथे जे सहयोग सामाजिक संस्था यांच्यातर्फे जे साफसफाईचं मोहीम राबवली आहे त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानते. कारण मी ह्या ठिकाणी जेव्हा माझा प्रचार चालू होता तेव्हा आलेली होती, तर खूप घाण होती. मलाच हे वाटत होतं की एवढी आपली कल्याण पूर्वेची जनता इथून जाते आणि इथे स्वच्छता नाही. त्यामुळे मी 2-3 वेळा म्हणजे माझ्या PAला पण सांगितलेलं की तुम्ही फोन करून जर आपला स्काय साफ करायला सांगा. तर त्याच्यानंतर एकदा स्वच्छ झालेलं, त्याच्यानंतर परत आहे ती तशीच होती. आता या संस्थेने या 2-3 महिन्यामध्ये जी स्वच्छता इथं ठेवले आणि आपल्या कल्याण पूर्वेची जनता इथून जाते, तर हे खूप म्हणजे चांगलं त्यांचं काम आहे. आणि जे त्यांच्या आता मागण्या आहेत माझ्याकडे की रंगरंगोटी आणि ते काही आपले सुशोभीकरण आहे त्याच्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन शासनाकडून निधी आणून आणि ते इथे त्यांच्या मार्फत करून देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
आज ही चौथी स्वच्छता मोहीम आहे. दर महिन्यातून एकदा आम्ही स्वच्छता मोहीम ही राबवतोय या स्कायवॉकवरती. हा स्कायवॉक 1.5 किलोमीटर स्कायवॉक आहे आणि या स्कायवॉकवरून पहिला असा वाद होता की हा स्कायवॉक कोण रेल्वेचे अधिकारी बोलायचे की हा आमचा स्कायवॉक नाही आहे, महापालिका लोक बोलायचे की हा स्कायवॉक आमच्या अंडरमध्ये नाही आहे. ह्या वादामुळे काय झालं, शेवटी आम्ही संस्थेमार्फत आम्ही DRMला भेटलो, इथल्या स्टेशन मॅनेजरला भेटलो, तेव्हा त्यांनी आम्हाला लिहून दिलं की हा स्कायवॉक महापालिकेच्या मालकीचा आहे. नंतर आम्ही ठरवलं की मग महापालिकेला आम्ही सांगितलं, जबाबदार धरलं की तुमची जबाबदारी, तुम्ही इथं आम्हाला साफसफाई आम्हाला करून पाहिजे. कारण इथं तुम्ही 2 महिन्यापूर्वी बघाल तिथली परिस्थिती एवढी घाण होती की जिकडे बघाल तिकडे घाण, कुत्र्यांचे हे आणि खूपच परिस्थिती खराब होती. मग अशा वेळी मग आम्ही एक 2 महिन्यापूर्वी इथं स्वच्छता मोहीम एक राबवली आणि त्यामध्ये आपले महापालिकेचे अधिकारी लोक पण होते, सिमेंट कंपनीचे लोक होते, सर्वजण इथं आले आणि मग ती सुरुवात झाली. आज आज आमचा चौथा टर्म आहे साफसफाईचा आणि आज आमच्या कार्यक्रमाला कल्याण पूर्वचे धडाडीचे माननीय आमदार मॅडम सुलभाताई गायकवाड इथं आलेले आहेत आणि खरोखर आम्हाला आता काम करायला एक मोठी प्रेरणा मिळालेली आहे आणि अशामुळे आम्ही आज इथं खूप चांगलं काम करू शकतो. आता आमचं दुसरं प्लॅनिंग असं आहे की इथं ही जी थोडं घाण दिसते ते लोखंडी अँगल आहे, तिथं आम्ही रंगरंगोटी सांगितले मॅडमला की मॅडम तुम्ही तुमच्या निधीमधून इथं करा, कारण आता स्कायवॉक आपल्या मालकीत झालेला आहे महापालिकेच्या. त्यामुळे अजून लोकांना, कारण कल्याण पूर्वातली 50% जनता या स्कायवॉकवरून जाते, त्यामुळे लोकांना कसं काय चांगला सुखकर प्रवास होईल हे बघणं आता आपलं काम आहे आणि आम्ही त्या दृष्टीने इथं काम करतोय. आणि मॅडम पण इथं आलेलं आहे, जे प्रभाग साहेब आयुक्त हिले मॅडम आता नवीन आलेले आहे, तर ते आल्यामुळे आम्हाला पण त्यांचा अजून हुरूप आला आहे काम करायला आणि अजून चांगल्या पद्धतीने आम्ही इथं काम करू एवढंच बोलतो. जय हिंद, जय भारत.
सगळ्या संस्था आपण एकत्र आणतो आणि सगळ्यांनी एकत्र येणं हे फार महत्त्वाचं आहे अशी माझी पण इच्छा आहे की सगळ्यांमध्ये आता असतेच म्हणजे, पण आता आपल्या संस्थेतर्फे आपल्या निलेश शिंदे, आपल्या माननीय आमदार गायकवाड मॅडम, हिले मॅडम, हे सगळे आपण एकत्र येतो, सगळे आपले ज्येष्ठ नागरिक सुद्धा याच्यामध्ये आले, मला खूप आश्चर्य वाटलं त्याचं. आणि सगळ्यांनी एकत्र येऊन हे कार्यक्रम करणं गरजेचं आहे आणि करतातच सगळे, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही, पण अजून जास्त करावं अशी माझी इच्छा आहे. आणि दुसरा प्रश्न, एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, रात्रीच्या वेळी इथे महिला जाय करतात 11 ते 12च्या 1च्या दरम्यान, मग तेव्हा इथे काहीतरी थोडं प्रॉब्लेम होतात असं मी ऐकलं होतं जरासं. थोडं पोलीस स्टेशनचा आपल्या थोडं व्यवहार केला तर जरा बरं होईल मला असं वाटतं. रात्री 11-12च्या दरम्यान, कारण रात्री कामावरून महिला येतात, मुली येतात, त्याच्यामुळे त्यांचा जरा चालायचा प्रॉब्लेम आहे तसं, पण त्याच्या आजूबाजूला जेंट्स काही असतात मग ते जरा समजून घ्यायला पाहिजे, बाकी काय नाही.